असं म्हणतात की पहिलं प्रेम हे खरं प्रेम असतं. ते आपण विसरूच शकत नाही. ते आयुष्यभर सोबत असतं. तन्वी माझं पहिलं प्रेम. मला वाटायचं की मी मोठा होऊन मैंने प्यार कियाचा प्रेम आणि ती सुमन होणार आहे.
आई, तू माझं नाव प्रेम का नाही ठेवलंस?
काय?
सलमान खान सारखं.
हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, असतो सदा मी.
मी प्रेमात पडायच्या प्रेमात होतो.
चल बस, एकत्रच जाऊ.
नको, तुझा.
तू चालव, मी मागे बसते.
चालेल तुला?
आवडेल मला.
असं म्हणतात की पहिलं प्रेम हे खरं प्रेम असतं, पण प्रेम फक्त एकदाच होतं असं कोणी म्हटलंय?
सारखा सारखा माझ्या बाबांच्या ग्लासकडे काय बघत होतास?
तन्वी, तुझे बाबा घरातच डिरेक्टली? सॉलिड यार. माझे बाबा गपचूप बाहेरून घेऊन येतात आणि माईला मस्का मारायला भाजी वगैरे घेऊन येतात.
आम्ही प्रेम आणि सुमन नाही झालो ना सिमरन आणि राज झालो, मोठे मात्र झालो.
अरे हो, तुला एक महत्वाचं सांगायचंच राहिलं. अरे तन्वी आलीये परत.
जरा जरा टिपूर चांदणे, जरा जरा हसून बोलणे, जरा जरा जादू तुझी, जरा मनाचे वाऱ्यावरी वाहणे.
तन्वी,
अन्या,
रेड टी शर्ट मला चांगला दिसेल का?
घालून तर बघ. आणि तसंही रेड माझा फेवरेट कलर आहे.
लाल टी शर्ट आहे.
टी शर्ट छान आहे, रेड अँड ऑल.
पूर्वी किती मस्त होतं ना, आपल्या मनात आलं की आपण बोलून टाकायचं.
मी नाही रे रमत जुन्या आठवणींमध्ये.
सतत तुझा पहारा, सतत तुझा धाक, मला ना कंटाळा आलाय. तू निघून जा माझ्या आयुष्यात.
लोक म्हणतात की पहिलं प्रेम संपत नाही. इतरांचं मला माहीत नाही, पण माझ्या बाबतीत ते कायम माझं असू शकलं असतं.
हाय.
सकाळी वेगळा शर्ट घालून गेला होतास ना?
हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, असतो सदा मी आता ड्रीमिंग.
ती सध्या काय करते हा मराठी चित्रपट पहिल्या प्रेमाचा दुसरा पार्ट ती सध्या काय करते सहा जानेवारी दोन हजार सतराला प्रदर्शित होण्यासाठी सज्ज झाला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात पहिल्या प्रेमाचा खास महत्त्व असते. असं म्हणतात की आपलं पहिलं प्रेम कोणी विसरू शकत नाही. ते कायमच आपल्या सोबत असतं, मनातल्या कोपऱ्यात लपलेलं असतं. त्या खास व्यक्तीबद्दल नेहमीच काहीतरी जाणून घेण्याची एक उत्सुकता मनात असते आणि एक प्रश्न मनात येतो की ती किंवा तो सध्या काय करत असेल. झी स्टुडिओ निर्मित आणि सतीश राजवाडे दिग्दर्शित ती सध्या काय करते हा चित्रपट येत्या नववर्षाच्या पहिल्याच आठवड्यात म्हणजे सहा जानेवारीला प्रदर्शित होत आहे.
नवीन वर्षात आम्ही सिनेमा प्रेझेंट करतोय आणि मला असं वाटतं निर्माता म्हणून इतकी सुंदर स्क्रिप्ट तुम्हाला मिळणं, इतकी इंटरेस्टिंग स्क्रिप्ट, म्हणजे लव्ह स्टोरी हा I think world over खूप पॉप्युलर जॉनर आहे आणि त्यातलं स्टोरी टेलिंग हे इंटरेस्टिंग पद्धतीने आपण बघतोच अनेकदा. पण मला असं वाटतं की मराठीतनं ह्याच जॉनरकडे बघण्याचा इतका इनोव्हेटिव्ह, इतका फ्रेश ओरिजिनल अप्रोच हा पहिल्यांदा कोणीतरी केलेला आहे आणि ते ऑब्व्हियसली सगळं क्रेडिट सतीश आणि मनस्विनीचं आहे की त्यांनी इतक्या इंटरेस्टिंग पद्धतीने ही फिल्म मांडलेली आहे आणि इतकी सुपर कास्ट या सगळ्या फिल्मबरोबर आहे. सो I am sure आपण जेव्हा बघू तेव्हा सगळे you will enjoy the film. Thank you.
सध्या काय करते ही माझ्या आयुष्यातली खूप मला वाटतं महत्वाची फिल्म आहे आणि ठरेल. तू जसं म्हणालीस आधी सिरियलमध्ये मला लोकांनी पाहिलं, सिरियलमधनं मी बाहेर पडले, तर एका टप्प्यावर कलाकार म्हणून एक प्रोजेक्ट, एक कलाकृती आपल्याला पोहोचवून ठेवते. त्यानंतर ना कलाकार म्हणून नवीन गोष्ट निवडताना आपल्याला फार विचार करायला लागतो, कारण एका पोझिशनवर आपण पोहोचलेलो असतो. त्यामुळे कदाचित ती जी गॅप गेलेली तू म्हणतेस ती असू शकेल. आणि त्यानंतर मला ह्या प्रोजेक्टमधनं आहे त्या पोझिशनवरनं किती वर मी जाईन नाही जाईन हा अगदीच नंतरचा प्रश्न आहे, हा मी आत्ता नाही सांगू शकत. पण ती पोझिशन त्याच्या खाली कुठेही आपल्याला यायचं नाहीये हे मला माहीत होतं. आणि मला वाटतं त्यासाठी हा दुग्ध शर्करा योगच म्हणेन माझ्या आयुष्यातला मी, की झीनेच मला ही फिल्म द्यावी, इतकं छान सगळं जुळून यावं, उत्तम दिग्दर्शक, उत्तम सहकलाकार, उत्तम प्रोडक्शन हाऊस, त्यामुळे हा प्रवास माझ्यासाठी खूप छान होता. आणि मला विचारशील ती सध्या काय करते बद्दल, तर ही फिल्म म्हणजे trip to a memory lane आहे. कुठेतरी तुमच्या आठवणींच्या आठवणींमध्ये जाऊन फेरफटका मारून यावा अशी फिल्म आहे. आणि
असं म्हणतात की पहिलं प्रेम हे खरं प्रेम असतं, ते आपण विसरूच शकत नाही. पण प्रेम फक्त एकदाच होतं असं कोणी म्हटलंय?
हो हो परी कथेच्या पर्या होऊनी खऱ्या उतरल्या चंद्रावरुनी.
कॉलेजमध्ये गेल्यावर माझ्या बाबतीत हे असंच घडलं. पहला प्यार बार बार लगातार.
इतरांसाठी प्रेमाचा अर्थ काहीही असो, पण माझ्यासाठी पहिलं प्रेम हेच खरं प्रेम आहे.
हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, हसते सदा मी आता ड्रीमिंग. अन्या, दादाची जीन्स घातली आहेस ना?
हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग,
हो.
असतो सदा मी आता ड्रीमिंग.
पहिले अभिनयाकडे मी का आले सांगते. मला नवीन नवीन वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला आवडतात. मी नवीनपेक्षा इनोव्हेटिव्ह आणि काही क्रिएटिव्ह गोष्टी असतील तर मला त्या खूप ट्राय करायला आवडतात आणि अभिनय ही एक तशीच गोष्ट आहे असं मला वाटतं. मी खरं तर गायिका होण्याचं सुद्धा ठरवलं नव्हतं. I was all into academics earlier. मला डॉक्टर व्हायचं होतं, but I tried out singing and it turned out well. So मी असा विचार केला की why not try acting. <laughs> आणि प्लस मी आधी ॲक्टिंगसाठी थोडीशी काय म्हणतात नाही म्हणायचे मी आधी, कारण मला शंका होती की मला ॲक्टिंग जमेल की नाही, कारण मला ॲब्सोल्युटली झिरो एक्सपिरियन्स आहे अभिनयाचा. पण जेव्हा सतीश सरांनी मला फिल्मसाठी विचारलं तेव्हा त्यांनी मला हे सांगितलं की तुला जरी काही अभिनयाचा एक्सपिरियन्स नसेल तरी मी सगळं तुझ्याकडनं छान ॲक्टिंग करून घेईन आणि हे कॅरेक्टर असं आहे जे तू प्ले करणार आहेस ते, की त्याच्यात तू स्वतःला बघशील, हे सगळं तुझ्या आयुष्यात घडलेलं असेल आणि हे थिएटरमध्ये फिल्म बघणाऱ्या प्रत्येक मुलीच्या आयुष्यात घडलेली ही गोष्ट आहे. त्यामुळे ते कॅरेक्टर तसं आहे आणि ते सो बेसिकली मी तुझ्याकडनं करून घेईन असं सतीश सर मला म्हणाले. सो मी ॲक्टिंगसाठी हो म्हटलं. दुसरा योगायोग म्हणजे झी, जसं तू म्हणालीस की माझं गाणं लोकांपुढे आणलं झीनी आणि अभिनय लोकांपुढे आणला म्हणण्यापेक्षा मी जो काही थोडाफार प्रयत्न केला आहे अभिनयाचा, हेही झीमुळे तुमच्या सगळ्यांच्या पुढे येणार आहे. सो झीला विशेष विशेष thank you.
म्हणजे झी मंचावर अभिनय करणं हे मी लहानपणापासून शिकत आली आहे कथकमधून, पण स्क्रीनवरचा अभिनय ज्याच्यामध्ये बोलायला लागतं, डायलॉग डिलिव्हरी द्यायला लागते, ते माझ्यासाठी खूपच नवीन होतं. आणि सतीश सरांबरोबर काम करून खूपच एक रिफ्रेशिंग आणि नवीन अनुभव मिळाला, त्यासाठी खूप खूप thank you. आणि काय म्हणता येईल की एक्सप्रेशन्स आणि बोलताना हे दोन्ही मॅच करणं. डान्स करताना आम्ही बोलत नाही, आम्ही समोरची व्यक्ती इमॅजिन करतो आणि सोलो अभिनय असतो, ह्यामध्ये ॲक्शन रिॲक्शनचा खेळ खूप असतो. सो ते नवीन शिकायला मिळालं, त्याचाही अनुभव खूप छान होता. आणि पुढे बघू, मला पण ह्यात एक्सप्लोअर करायला नक्कीच आवडेल.
त्यांनी लेगसी बिल्ड केलेली आहे, मला ती पुढे घेऊन द्यायची नाही आहे. ती त्यांची त्यांचीच राहू दे, त्यांची एक आठवण लोकांच्या मनात सदैव राहू दे. मला स्वतःचं क्रिएट करायचं आहे, स्वतःचा जॉनर क्रिएट करायचं आहे आणि स्वतःचं नाव क्रिएट करायचं आहे. तर याच एक आयडिओलॉजी घेऊन मी इथे आलो. सतीश सरांनी जेव्हा मला फिल्म ऑफर केली, त्यांनी मला स्टोरी सांगितली, मला गोष्ट खूप आवडली आणि कुठे ना कुठेतरी ती तुलना होणार ते होणारच होतं. ते मला मम्मीने ऑलरेडी सांगितलं, तुझ्या आणि त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन होणारच आहे, तू काही कर. मी तरी त्या गोष्टीचं प्रिपेअर्ड आहे आणि मी लोकांना तीच एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही जेव्हा ही फिल्म बघायला जाल तेव्हा एक फ्रेश आउटलुक घेऊन जा, कारण ही फिल्म ही तशीच फ्रेश आहे.